पहा, मस्त अगदी खमंग, अगदी छान, एकदम मस्त अशी कुरकुरीत झालेली ही शेव आहे, अजिबात तेलकट न होणारी. पहा, एकदम मस्त झालेली आहे. अजिबात सोड्याचा वापर न करता आपली ही शेव एकदम छान झालेली आहे. पहा तर चला तर मग एकदम आपण आता ह्या शेवची रेसिपी पाहूया. पाहू शकता किती सुंदर दिसते आहे, कलर पण खूपच छान आलेला आहे. चला तर मग इथं मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला हे अगदी चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जे काही गुठळ्या वगैरे असतील त्या सगळ्या निघून जातील. तर मी अशा प्रकारे ही सगळीचे सगळे जे पीठ आहे, अर्धा किलो पीठ बेसन पीठ हे मी गाळून घेतलेलं आहे. हे सम्राट बेसन पीठ घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालून घ्यायचे आहे. तर त्याप्रमाणे मी आता इथे आधी दोन चमचे मी इथे मस्तपैकी तेल घालून घेणार आहे, म्हणजे आपली शेव जी आहे एकदम छान आणि कुरकुरीत होईल. आणि याला अजिबात गरम वगैरे काही केलेलं नाही. रूम टेम्परेचरला जे तेल आहे तेच मी इथं वापरलेलं आहे. दोन चमचे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे, अगदी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या शेवला एकदम छान अशी चव येणार आहे. आता इथे मी अगदी थोडी हळद घालायची, जास्त हळद घालायची नाही, नाहीतर आपल्या शेवेचा जो कलर आहे तो अगदी डार्क होईल. आता इथे मी दोन चमचे तिखट घालून घेणार आहे. तिखट कारण आमच्याकडे तिखट शेव खूप आवडते म्हणून, तुमच्याकडे जर आवडत नसेल तर अगदी थोडी घातली तरी चालेल. पहा, आता इथे आपल्याला हे बाजूला ठेवून इथे शेवसाठी मसाला करून घ्यायचा आहे. ते इथे मी अगदी दोन एक चमचा भर जिरं घातलेलं आहे, अगदी जास्त घातले थोडंसं, आणि ओवा देखील आपल्याला एक चमच्यापेक्षा थोडं जास्त घालायचं आहे आणि भरपूर सारा लसूण घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि पाणी न घालताच आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे काय होईल की जिरं आणि ओवा देखील व्यवस्थित असा वाटला जाईल. आधी जर पाणी घातलं तर मात्र हे वाटलं नाही जाणार. आता आपल्याला यामध्ये बघा किती छान असं मस्त वाटलं गेलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि नंतर मग पुन्हा एकदा मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी स्मूथ आपल्याला ही पेस्ट तयार करायची आहे. बघा एकदम खूप पाणी पण नाही घालायचं आहे. आता हिची मी पेस्ट करून घेणार आहे. आता ही पेस्ट करून घेतल्यानंतर आपल्याला एका भांड्याच्या वरती आपल्याला हे चाळण ठेवायचे आहे. हे पूर्ण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जर न गाळता जर आपण हे पुन्हा आपल्याच्या पिठामध्ये जर मिक्स केलं तर मात्र आपण जेव्हा शेव काढू त्यावेळेस मात्र त्याचे ते ओवा आणि जिऱ्याचे कण हे अडकत जातील. पहा, जसं जसं लागेल तसं तसं पाणी वापरून मी हे गाळून घेतलेलं आहे. चला तर आता हे पाणी बाजूला ठेवून आपल्याला हे जे मसाले मिक्स केलेले आहे हे सगळे पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. पहा, आता हे मिक्स होते तोपर्यंत मी Sunita cook with Sunita Parate या चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर मात्र माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. चला आता हे जे आपण लसणाचं पाणी घेतलेलं आहे तयार करून ते आपल्याला थोडं थोडं अगदी थोडं थोडं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणी पूर्ण वापरायचं आहे, म्हणूनच अगदी थोडंसंच पाणी आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. पहा, आणि नंतर आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं आपल्याला पाणी वापरायचं आहे. पाणी अजिबात जास्त वापरायचं नाही, एकदम नाही टाकायचं आहे. पहा अशी कन्सिस्टन्सी व्हायला पाहिजे, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. तुम्ही पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचं आहे. पहा पाच ते सात मिनिटं तरी ह्या प्रोसेसला लागतात. पहा एकदम छान अगदी जर गुठळ्या तयार झालेल्या असतील, आपण तसंही पीठ चाळून घेतलेलं होतं त्याच्यामुळे गुठळ्या होण्याचा संबंधच येत नाही. पहा असं एकदम ग्लुटन निर्माण व्हायला पाहिजे. पीठ असं वरती उचललं की अजिबात तुटलं नाही पाहिजे, असं ग्लुटन निर्माण व्हायला पाहिजे. इतपत आपल्याला हे पाणी वापरून आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. चला तर मग आता इथे मी सोरा घेतलेला आहे आणि याला मी अगदी बारीक जाळी घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ हे त्यामध्ये चिटकणार नाही. हे तेल लावून घेतल्यानंतर मात्र आपल्याला हे जे आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे, मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे टाकून घेतल्यानंतर छान असं दाबून दाबून भरायचं आहे. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात तेल अगदी छान मस्त गरम झालेलं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे गरम घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे अगदी बाहेरून मग आतमध्ये आपल्याला ही शेव घालून घ्यायची आहे. बाहेरून सुरुवात करायची आहे व त्याचा एंड आपल्याला मध्ये करायचा आहे. त्यामुळे मस्त आपली एकदम भरभरीत अशी शेव तयार झालेली आहे आणि पूर्ण बुडबुडे कमी झाल्याशिवाय आपल्याला ही शेवला अजिबात हात लावायचा नाही. त्याच्यानंतर आपल्याला ही थोडी कडक वाटायला लागली की मग ही दोन झाऱ्याने आपल्याला ती पलटी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी आता पुन्हा सोऱ्यामध्ये हे दुसरं व्यवस्थित असं भरून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे छान असं भरून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम कुरकुरीत, एकदम खमंग आणि अजिबात वेळ लागत नाही, एकदम मस्त. आणि मला दोन तासापेक्षा पण म्हणजे अगदी पाऊण तास, अर्धा तासच लागला, म्हणजे मला दीडच तास लागलेला आहे शेव बनवायला. मध्ये मध्ये काही काही कामं पण केलेले आहे. त्याप्रमाणे एकदम मस्त आणि एकदम झटकीपट होणारी शेव आहे ही आणि खूप छान अशी खमंग, विदाऊट तेलकट आणि एकदम छान अशी तिखट झालेली आहे. पाहू शकता तुम्ही. पहा एकदम. आणि मी इथे एक झारा घेतला आहे व इथे एक उचटणं घेतलं आहे लाकडी, त्याच्या मदतीने मी ही शेव पलटी करून घेतलेली आहे. म्हणजे हे तेल जे आहे आपल्या अजिबात अंगावर उडणार नाही. पहा किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि एकदम छान आपली ही शेव तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी सगळेचे सगळे शेव तयार करून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि एक जाळी ठेवायची आहे व त्यावर आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून जर एक्सेस तेल असेल तर ते निघून जाईल. बघा आता हे अशा प्रकारे आपल्याला हे सगळी शेव बनवून घ्यायची आहे.
पहा, बुडबुडे कमी झाल्याशिवाय आणि आपली शेव जी आहे थोडीशी अशी कडक लागल्याशिवाय आपल्याला पलटी नाही करायची. बघा आता हे पण झालेलं आहे. भरपूर अर्धा किलो बेसन पिठामध्ये भरपूर आपली शेव तयार होणार आहे. पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे मी ही सगळीच्या सगळी शेव अशी तयार करून घेणार आहे आणि पूर्ण गार झाल्याशिवाय आपल्याला हे डब्यात भरायचे नाहीये. पहा आता ही सगळीच्या सगळी आपली ही शेव तयार होत आहे आणि अगदी पटापट होते आहे. बघा अजिबात वेळ लागत नाही आणि करायला पण खूप मज्जा येते. बघा ही आपली शेव पूर्ण तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर वगैरे एकदम सुंदर झालेला आहे. पहा एकदम मस्त. आणि यामध्ये मी तिखट टाकल्यामुळे याला थोडासा लालसर कलर आलेला आहे. एकदम छान अगदी. बघा किती शेव झालेली आहे फक्त अर्धा किलो बेसन पिठामध्ये. ते एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली. पहा तुम्हाला मी अगदी तोडून दाखवते. बघा किती अगदी कुरकुरीत झालेली आहे. अजिबात हाताला तेल लागलेलं नाही, म्हणजे तेलकट झालेलीच नाहीये. बघा आणि सोड्याचा वापर न करता ते एकदा नक्की करून बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.